ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. भावेविना देव न कळे संदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे. माणसाच्या जीवनामध्ये तंत्रज्ञानानं प्रगती केली, डेव्हलपमेंट केली. आज two G, three G, five G पण आत्ता आलं, पण गुरुजींशिवाय आपल्याला दुसरा कुठला रस्ता नाही. आपल्या जीवनामध्ये गुरु हवा. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये प्रत्येक टप्प्याटप्प्यामध्ये वेगवेगळ्या गुरूंचं महत्त्व आहे. ह्या दृष्टिकोनातून आपल्याला एक सद्गुरू हवे, जे गुरु आपल्याला हाताला धरून आपल्या ध्येयापर्यंत घेऊन जाणारे आहे. मित्रांनो नमस्कार, मी प्रकाश मासाळ. आज अशाच काही विषयांसंदर्भात मी विषय घेऊन तुमच्या बरोबर समोर आलेलो आहे. तर एक शैक्षणिक उपक्रम आपला हा सुरू आहे. parenting हा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि parenting चं महत्त्व आपल्या लाईफमध्ये काय आहे या दृष्टीने थोडंसं आज आपण थोडंसं चिंतन करू. एका शाळेमध्ये इन्स्पेक्शन असतो आणि सुपरविजनला काही वरून अधिकारी आलेले असतात आणि शाळेमध्ये गेल्यानंतर ना ते सुपरवायझर, ते साहेब मुलांना एक प्रश्न विचारतात. प्रश्न असा असतो की मुलांनो, जर एखादं अंड फुटलं तर काय होईल? तर सगळे मुलं हसायला लागतात. साहेब काय प्रश्न विचारताय, सर काय प्रश्न विचारताय. मग त्यातली काही हुशार मुलं होती, ते एकटा मुलगा म्हणला, सर अंड फुटेल, अंड फुटल्यामुळं काय होईल, त्याचं आमलेट होईल. एक जण मुलगा म्हणला त्याची बुर्जी करता येईल. एक जण म्हणतोय एका जीवाचा अंत होईल. एक जण म्हणतोय ऑमलेट केलं जाईल. ही मुलं अशी सगळ्या वर्गामध्ये हशा सुरू होता आणि ऑमलेट असेल, अंडा बुर्जी असेल, एका जीवाचा अंत असेल. पण शिक्षकांनी हे काही बोलत होते तेवढ्यात एक हुशार मुलगा, एक स्कॉलर मुलगा म्हणला, सर ते अंड आतून फुटणार की बाहेरून फुटणार त्याच्यावर त्याचं भविष्य अवलंबून आहे. सगळेजण वळून त्या मुलाकडे बघायला लागले. तर सरांनी उभं केलं, चल उठ, उभं राहा, सांग बरं काय काय सांगता येईल, काय सांगशील तू? तर तेव्हा तो मुलगा म्हणला, सर जर ते अंड बाह्यबलाने फुटलं तर त्याचं ऑमलेट होईल, एका जीवाचा अंत होईल किंवा बुर्जी होईल वगैरे वगैरे वगैरे. पण जर ते कोंबडीचं अंड आतून फुटलं तर एका जीवांची निर्मिती होईल.
खरंच आहे, अगदी बरोबर. तर या विषयाला धरून आपण थोडंसं parenting विषयी समजून घेऊया. म्हणजे सातत्याने जे मी तुम्हाला सांगतोय की पालकांचा सहभाग मुलांच्या अभ्यासामध्ये किती महत्वाचा आहे, parenting किती महत्वाचा रोल आहे पालकांचा, या संदर्भात थोडंसं आपण बोलत आहोत. तुम्हाला माहिती आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे की एखादी कोंबडी खुडूक झाल्यानंतरनं ते अंड्यावर उबवण्यासाठी बसवले जाते. सर्वसाधारणपणे एकवीस दिवस त्या कोंबडीला त्याच्यावर बसवलं जातं. तिला खायला प्यायला सुद्धा तिथंच दिलं जातं, धान्य असेल, पाणी असेल. आणि ती कोंबडी काय करते, त्या डालग्यामध्ये किंवा तिला जिथं बसवलेलं असते तिथं खुरड्यामध्ये, तर तिच्या पायाच्या नख्यानी ते अंडी जी असतात ती हलवत असते, खालची वर वरची खाली, आणि तिची ऊब शरीराची त्या अंड्यांना देत असते. सर्वसाधारणपणे अठरा दिवसापर्यंत हा विषय चालतो. अठरा दिवसानंतर सर्वसाधारणपणे पुढचे छत्तीस तास ते अठ्ठेचाळीस तास आतला जीवाची निर्मिती झालेली असत्या, त्या पक्षाची निर्मिती झालेली असत्या, आणि तो पक्षी, ते पिल्लू आतून त्या अंड्याला चोच मारत असतं छत्तीस तास ते अठ्ठेचाळीस तास, आणि त्याच्यानंतर मग ते पिल्लू बाहेर येत असतं. काही लोकांनी म्हटले, अहो ते पक्षाला कशाला टोचा मारायला आम्ही त्या पिल्लूला वेळ देतो, आम्हीच वरनं फोडतो. असंही करून बघितलं आणि लक्षात आलं की ज्या अंड्याला बाहेरून म्हणजे अगदी अठरा दिवस पूर्ण झाल्यावर सुद्धा ज्या पिल्लांना वरून फोडलं गेलं तर ती पिल्लं जी आहे त्यांच्यामध्ये ती प्रतिकार क्षमताच नव्हती. कारण का इकडं हे पिल्लू आतून छत्तीस तास ते अठ्ठेचाळीस तास जे टोचा मारत होतं त्याच्या शरीरामध्ये एक ऊर्जा निर्माण होत होती, प्रतिकार क्षमता निर्माण होत होती बाह्य जगामध्ये आल्यानंतर बाह्य वातावरणामध्ये जगण्यासाठी. तर ते पिल्लू सक्षम होतं. आणि ज्या पिल्लाला वर्ण फोडून तलपर काढून त्या पिल्लाला बाहेर काढलं ते पिल्लू लवकरच मेलं. मित्रांनो, एक सर्वसाधारणपणे पक्षाचं कोंबडीचं आयुष्यमान किती आहे तुम्हाला काही माहीत असेल तर नक्की तुम्ही कॉमेंट्सद्वारे मला कळवा, सगळ्यांनाच हा मेसेज आपल्याला मिळेल. तर एक छोट्याशा कोंबडीसाठी, एक पिलाच्या निर्मितीसाठी जर ती कोंबडी parenting म्हणून एवढी सगळं प्रोसेस करते आणि त्या पिलाला छत्तीस तास ते अठ्ठेचाळीस तास टोचा मारण्यासाठी प्रयत्न केला जातो, मग आपल्या पूर्वजांनी आपल्या संस्कृतीने जो एक विचार दिला, सुखार्थिनो कुत विद्या कुत विद्यार्थिनो सुखम.
हे लक्षात यायला पाहिजे ना आपल्या. तर या दृष्टिकोनातून आपली मुलं मायनर आहेत, आपली मुलं लहान आहेत. parenting हे आपण करत असताना, मुलं आपली शाळेला जात असताना थोडंसं काही तांत्रिक पद्धतीनं आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. जिथून जो चांगला विचार मिळेल तिथून तो आपण हा विचार घेतला पाहिजे आणि त्यामुळं ह्या parentingमुळं आपली मुलं चांगल्या पद्धतीनं घडणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच बघितलं की एक जर पक्षी पिल्लांना अंडी उबवण्यासाठी जर एवढं करतोय तर आपल्याला पालक म्हणून सुद्धा करावं लागतं. आपण ते करत असतो. ते फक्त शास्त्रशुद्ध व्हावं, योग्य पद्धतीने व्हावं. आपल्या पूर्वजांनी, आपल्या ऋषींनी जी काही परंपरा दिलेली आहे त्या विचारधारेला जर धरून आपण पुढे गेलो तर नक्की यश आपल्याला आणि आपल्या मुलांना मिळणार आहे. आपल्या मुलांना यश मिळवून देणं हेच आपलं सार्थक आहे. त्यामुळं परत एका नवीन विषयाला आपण घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत धन्यवाद.